लोकशाहीमध्ये सगळ्या संविधानिक व्यवस्थेपेक्षा जनता मोठी असते. जनतेचा कौल हाच सगळ्या व्यवस्थेला ताकद देणारा असतो. एकदा जनभावना एकदा झाल्या, कारण की इंग्रजासारखं दीडशे वर्ष राज्य करणारा जी व्यवस्था होती त्या जनभावनेच्या आधारावर त्या लोकांनी देश सोडून त्यांना जावं लागलं. काँग्रेसनी स्वातंत्र्याची लढाई लढली. ही आता दुसरी लढाई जी आहे ही लोकशाही वाचवण्याची लढाई काँग्रेस लढेल आणि जनभावना घेऊन लढेल. त्याच्यामुळे ज्या दिवशी जनभावना जेव्हा रस्त्यावर आल्या आणि जनभावनेने समजा सांगितलं की आम्हाला बॅलेटच पाहिजे, तर माननीय सुप्रीम कोर्ट असेल किंवा माननीय निवडणूक आयोग असेल, माननीय महामहिम राष्ट्रपती महोदय असेल, त्यांना ही गोष्ट मान्य करावं लागेल. त्यामुळे काल माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हा एखादा पॉलिटिकल व्यवस्थेसारखं उत्तर त्याच्यामध्ये दिलं, कुठल्याही संविधानिक व्यवस्थेचा आधार न घेऊन उत्तर दिलं गेलं होतं असं आमचं मत आहे. त्यांचा अधिकार आहे तो निवडणूक आपल्या माननीय सुप्रीम कोर्टाचा की त्यांना काय द्यावं, काय निर्णय द्यावं, तो त्यांचा अधिकार आहे. पण जे उत्तर आलेलं आहे, जे ज्या पद्धतीनं त्याचा त्यांनी दिलेला आहे, निर्णय दिलेला आहे, तो पॉलिटिकल आहे असं आम्हाला वाटतं.